माझं लेक लग्न जे आहे ते गेटकीन झालं होतं, तर त्याच्यामुळे वस्तू वगैरे काहीच नव्हतं दिलेलं मला. हां, याच्यातून स्मेलच हे लावलं त्याच्यामध्ये. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर घरी तर आम्ही नवीन घरी शिफ्ट तर झालोच, पण सगळ्या घरामध्ये पसारा जे आहे ना ते अस्तव्यस्त झाला आहे. व्यवस्थित लावायला कुठेच जागा नाही आणि स्टोरेज पण नाही, कपडे ठेवायला कपाट नाही आणि काही वस्तू ठेवायला काही स्टोरेज पण नाही. त्याच्यामुळे ना आणि फर्निचर करायचं सध्या तर काय आमचं बजेट नाही एवढं, फर्निचरला जरा जास्त पैसे जातात. तर आमचं आता असं चालू आहे की काहीतरी स्टोअर करायला म्हणजे कपडे ठेवायला एखादं कपाट बघायचं रेडीमेडमध्ये आणि कॉट पण बघायचं आहे, बाकी आणखी दुसऱ्या पण काही गोष्टी बघायच्या स्टोरेजसाठी लागणाऱ्या. तर ते आम्ही रेडीमेडच बघणार आहेत, जे की आम्हाला बजेटमध्ये असतील, आमच्या कमी याच्यात भेटतील असं बघणार आहे. तर तेच बघायला आता जाणार आहेत आम्ही. आणि त्यांना सुट्टी आहे म्हणून नाही ते एरवी वेळच नसते, आज रविवार आहे म्हणलं चल, हे का नाही, चला मग.
हम्म. चल ते मोजावं लागेल ना एकदा.
हां, मेजरमेंट घ्या एकदा.
वॉर्डरोब घ्यायचं म्हणलं आणि घेतलं आपण आणि बसलंच नाही तर.
हां, त्याचं मेजरमेंट आणि कॉटचं पण घ्या ना एकदा, तर आवडलं आपल्याला तर.
कॉटचं कॉटचं तर गादीप्रमाणे पाच बाय सहा.
मोजले का तुम्ही? हां हां, त्याच्यानुसार.
जी मॅट्रेस मागवली त्याच्यावर ती बसली पाहिजे कॉटर, बस.
हां चलतं, ते एकदा घ्या.
पाच बाय सहा.
ते मधात नाही दाखवायचं, मधात सगळे कपडे पडलेले आहेत. मी रोज रोज ठेवायला, तुम्ही सगळ्या गर्दा करायला,
जागाच नाही मग काय करा.
तुम्हीच सगळ्यात गर्दा करून ठेवता, मी आवरत असते. चला ड्रेसमध्ये त्याच्या समोर येणार का होत्या त्या, ते खचका तेवढं वाया जाते का?
अरे हो यार, खचका हो. आणि तिथून ते हे बी दिसते असं, हे लक्षातच आलं नाही. हा हा
मग आता तेवढी वागा वाया जाणार जागा.
जाणार नाही ते हे दिसणार. मग आता सध्या घेऊन जाऊ दे, सध्या जसं आहे
तिथं काय करतो आपण ते ते फर्निचरमध्ये हे पण ते ती जागा अशी ज्वेलरीसाठी होती, ज्वेलरीसाठी.
ते फर्निचर केल्यावर हे करता येते बरोबर, पण आता हे एवढा इथूनच ठेवावं लागणार, तसंच ठेवावं लागणार.
हम्म.
काय होत नाही, जाऊ दे नंतर बघू.
अरे ते तर लक्षात आलंच नाही, तेवढी जाते ना इथपर्यंतच घ्यावं लागते.
आणि बोर्ड बी नाही इथं. बोर्ड काढून नाही, बोर्ड काढून वॉर्डरोब मध्ये टाकावं लागेल.
ते कट करावं लागेल ना नवीन. हा कट करावं वाटते का?
करता येते, काय होत नाही ते,
करता येते पण करावं वाटते का नवीन?
त्याला काय होते.
ना करावं लागलं
हम्म? हे तू यायली का रे तिकडे?
आले
नाही.
भैया नाही येणार. चल ना तू, तुला काय व्हायला ते कॉपी पेस्ट.
हम्म? त्यात नाही तिकडे. चल ना, यायली का तू?
चल ना, काय होत नाही, चल.
आणि अशी एवढ्या जवळून टीव्ही बघतात, चल ना बघ. टीव्ही लावायचं तर एक टेन्शनच आहे आता.
लावायचीच नाही
टीव्हीच नाही लावायची का?
ते म्हणले नाही लावायचे,
मी तेच म्हणाले, टीव्ही नकोच
मग तिथे टी व्ही पॅनल कशाला करायचं?
करून ठेवायचं, टीव्ही लावायचीच नाही.
चला एकदा फर्निचर करायचं एकदा नाही, कधी होईल काय.
कारण की टीव्ही लावली तर हे लय बघणार मग रोजच.
हम्म. आता बघा ना, प्रियांच्या वर्कशीट राहिलात करायचे. टी व्ही चालू, चला.
चल जाऊ दे.
आम्हाला बेड असा प्लेन पाहिजे होतं, हे असं काहीच नव्हतं पाहिजे त्याच्यात,
नाही, ते प्लेनच आहे ना ताई.
बॉक्स नाही पाहिजे असे आपल्याला, हे
नाही नाही, हो का हे
बिलकुल काहीच डिझाईन.
हे असा बॉक्स नाही पाहिजे.
हे हायड्रोलिक आहे, हो का, हे प्लेनच आहे हे.
स्टोरेज हायड्रोलिक आहे का?
हम्म. हे बा हे लागत आहे हे. हे फक्त लग्नात द्यायला, हा लग्नात द्यायला चांगले ते.
हे नाहीच पाहिजे. जागा आपली रूमची रूमची साईज छोटी.
हां, आपल्याला असं
हे द्यायला चांगले वाटतं जरा हे.
आणि ते बेड कितीपर्यंत जाते?
विचारतो दोन्ही.
दोन्ही विचारा.
हे एवढं चांगलं वाटण झालं.
नाही, ते काहीच छान नाही.
ते बघा ना, त्याचा कलर पण एवढा व्यवस्थित आहे आणि ते बाजूचं काहीच लुक देईन ते.
हे हे तर लईच डुप्लिकेट असतात, हे माहिती आहे मला.
हं, ते लग्नात द्यायसाठी मला येत नाही इकडचं, ते वरचं चांगलं आहे.
हा, लग्नात द्यायचं.
आणि
का?
ते कुशन टाकायचे नाही टाकायचे आपल्या मनावर असते ना, ते मळतात ना असे उशी हे डोके लागून ते वॉश करतात ना रे व्यवस्थित, त्याच्यामुळे म्हणायला.
हम्म. हम्म.
हा, फक्त प्लेन करून घेत
आपल्याला नंतर करायचंच आहे ना, सध्या घ्यायचा.
ते कुशनचा करायचा म्हणजे
ते करायचा कसा नंतर बघता येतं. पण वीस हजार आणि बेड किती म्हणले ते? पंधरा सतरा म्हणले समजा, पंधरा धरून देतो, पस्तीस हजार रुपये जाते.
सतरा, हां पस्तीस चाळीस, हो दोन्हीमध्ये बेड आणि कपाट.
हम्म, हम्म.
हो ते पिस्ता कलरमध्ये चांगलं वाटायला पण ते.
वॉर्ड्रॉप ना?
कसं करायचं?
बघत मग चल.
हे ड्रेसिंग कसं आहे, याचे कप्पे मोठे मोठे आहेत ह्या ड्रेसिंगचे.
त्याचे तसेच आहेत.
ते दुसरं तुम्ही तिकडंच म्हणले ते मधात आहे.
ते नाही, ते नाही परवडत. किती काही केलं ना, प्लायवूडमध्ये याच्यात फरक असतो, खराब होतेच.
फर्निचर करा मग.
ते सध्या बजेट नाही.
हा मग घ्या ना गपचूप आता, नाही तर ठेवा तसं.
तर दहा बारा हजारचं घ्यायचं, एवढं पंचवीस हजारचं कशाला घ्यायचं असं मला.
थोडं कमी करतो मला ना ते, मग ते लुक बी तर आला पाहिजे तिथे, कसे दिसायत ते. मस्त आला याच्यामध्ये. हे सेक्शन मोठे आहेत, एवढे एवढे कपडे ठेवायचे असे भरून, एवढे हे मोठे आहेत तेवढे असे कपडे बसतात का याच्यात? हे कपडे बघा ना केवढे.
हाँ, फिलहाल इधर ही रख दो.
तर फायनली आमच्या फर्निचरमधली जी दुसरी गोष्ट आहे ती आज घेतलेली आहे आम्ही, ती म्हणजे कपाट. आणि कॉट पण घेतलं आहे, पण कॉटचं असं झालं आहे की आम्ही ते म्हणजे मॅचिंग भेटत नव्हता सेट पूर्ण कपाट आणि कॉट असं मॅचिंग वगैरे, तर त्याच्यामुळे काय केले ते दुकानवाले जे म्हणले ते की आम्ही बनवून देतो म्हणून दोन तीन दिवसात ते तुम्हाला भेटून जाईल. आणि साईज पण अशी अवेलेबल नव्हती, आम्हाला थोडं कमी साईजचा पाहिजे होता त्याच्यामुळे मग ते आता तीन दिवसानंतर ते कॉट येईल. पण आता कपाट तर घरी आलेलं आहे आणि म्हणजे इतके दिवस तर मला कपाट नव्हतं. लग्न म्हणजे लग्नामध्ये पण माझं लेग लग्न जे आहे ते गेटकीन झालं होतं, तर त्याच्यामुळे वस्तू वगैरे काहीच नव्हतं दिलेलं मला आणि कपाट पण नव्हतं. मी विदाऊट कपाटाची इतके दिवस पंधरा वर्ष झाले काढलेली आहेत आणि आज ते माझं स्वप्नच म्हणता येईल एक, कारण की सगळं ऑर्गनाईज व्यवस्थित सगळ्या गोष्टी राहतील आणि तर त्या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज व्यवस्थित करून ठेवेल मी आता. आत्ता होईल का नाही माहीत नाही, कारण की उशीर झाला ऑलरेडी. एक दुसरा व्हिडिओ शूट करायचा होता ते के केला, त्याला गेला अर्धा एक तास तरी गेला. आता उशीर झाला स्वयंपाकाला, त्याच्यामुळे म्हणलं आता खिचडीच टाकून देते. साधी खिचडी सपक लोणचंसोबत खाता लोणचं आणि खिचडी असं जेवण असणार आहे. तर पटकन असं जेवण करते आणि बाकीचा जे व्हिडिओ आहे तुम्हाला मी दाखवते की क-, कसं कपाट वगैरे दिसते. तर कलर हे तुम्ही पण सांगा, मला तर खूप जास्त आवडला आहे, तेच घ्यायचं म्हणलं. मी आम्ही दोन चार दुकान फिरलो पण लास्टला येईल म्हणलं मला नाही तिथंच जायचं आणि तेच घ्यायचं म्हणून. दुसरीकडे एवढे कलर मला नव्हते आवडले, मग शेवटी तेच घेतलं. आता टिकल तितके जितके दिवस टिकल तितके दिवस, कारण की जसं की तुम्हाला सांगितलं मी इश्यू असल्यामुळे पैशाचा वगैरे. फर्निचरचा आम्ही विचारलं होतं त्या भैयाला की बनवून घ्यायला किती पडेल म्हणून प्लायवूडमध्ये, तर साठ हजाराच्या वरीच त्यांनी सांगितले ते फक्त कपाटाचे. त्याच्यामुळे नको म्हणलं बाबा, आपलं बजेट जे आहे आपलं नाही एवढं सध्या तरी, जेव्हा मग होईल तेव्हा नंतर बघूया. सध्या ह्याच्यावरच, कारण की एवढा गर्दा असा घरामध्ये आपण नाही ठेवू शकत किती पण दिवस. त्याच्यामुळे मग म्हणलं चला व्यवस्थित आपण वापरलं, एका जागी ठे ठेवलं ते सारखं इकडं तिकडं करायची गरज नाही पडली तर ते व्यवस्थित राहते, वापरण्यावर आहे ते आपल्या. बाकी मग बघू आता किती दिवस वगैरे राहतं ते तिथं. काय म्हणलीस?
त्यामध्ये साईड साईडचं काय?
छान लागेल का टेस्ट? शेजवान चटणी आणि सपक खिचडी कशी टेस्ट आहे? तू पहिल्यांदाच खाल्लंस ना?
हा.
तू पहिल्यांदाच खाल्लंस ना ते?
हो, शेजवान चटणी.
नाही रे, ही ही नवीन पॅकेट आहे ना, ते बिलकुल तिखट नाही, दुसरी चटणी तिखट असते. आवरा पटापट, पटकन जेवण करा, मला काम आहे आता.
अजून जरासं तिखट असायला पाहिजे होतं. अजून असं जरासं तिखट, जरासं तिखट असायला पाहिजे.
पाहिजे होतं, तू खाणारच आहे जसं काय तिखट. चला जेवण हे झालं, पण प्रियांच्या अचानकच लक्षात आलं की केक बनवायचा आहे उद्या, टीचर्स डेचं सेलिब्रेशन आहे म्हणला, ते आत्ता बनवून दे मला. आणि काल परवा दिवशी मी ते सगळं बनवून ठेवलं होतं, फक्त त्याला व्यवस्थित डेकोरेट करायचं होतं, क्रीम वगैरे लावायची होती. आणि आता सिम्पल असा करून घेतला आहे मी, जास्त त्याच्यात काही टाकलं नाही कलर वगैरे. सो असा हॅपी टीचर्स डे म्हणून केक बनवला आहे. चॉकलेटचा आहे, चॉकलेट फ्लेवरमध्ये. कलर वगैरे काही यूज केलं नाही मी याच्यामध्ये, फक्त चॉकलेटचंच बनवलं. तर त्याच्यामुळे असंच उशीर झाला आहे आणि आता खूप यायली झोप, तरी पण तिथं जे पडलेले कपडे आहेत ते आता व्यवस्थित.
पण सध्या जे बॉक्समध्ये होतं तेवढे काही कपडे मी याच्यामध्ये ठेवून घेतले. आणखीन आहेत ते दुसरे जे पिशवीमध्ये भरलेले आहेत ते फोल्ड करून आता ठेवते उद्या. आता काय होणारच नाही मला. आणि हे कबड लावलं तसं ना पूजा करायचं म्हणजे लक्षात नाही, लक्षात होतं पण ते स्वयंपाकाच्या नादात त्याच्यात विसरून गेले. म्हणलं चला आता तरी हळदी कुंकू लावून पूजा करून घेऊया, म्हणजे एक मनाला समाधान आणि चांगलं वाटतं थोडंसं. तर चला आजचा व्लॉग आता इथेच थांबवते. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत बाय, गुड नाईट.